खिडकीतून येणाऱ्या मंद झोक्याने तिचे केस उडत होते. बागेत फुललेल्या मोगऱ्याचा मस्त सुगंध दरवळला होता. ती त्या मोहक वातावरणात खिडकी शेजारी बसली होती. मोहक वातावरण असताना ती दूर कुठेतरी एकटक बघत भूतकाळात हरवून गेलेली. त्या वातावरणाचा फरक तिच्यावर काही होत नव्हता. मनाच्या कोपऱ्यात साठवलेल्या आठवणी अश्रूंवाटे बाहेर पडत होत्या. त्या आठवणीत रमली असताना अचानक आवाज आला, "नित्या, अगं ए नित्या." होय, नित्या. नित्या वसंतराव केतकर तिचं नाव. हीच आपल्या कथेची नायिका. MSc computer science पूर्ण करून सध्या टीचर म्हणून काम करत असते. दिसायला एकदम गोरी असली तरी सावळसर गोरी देखणी, चारचौघीत उठून दिसणारी. रेखीव चेहरा, नाजूक बांधा, काळेभोर डोळे, लांबसडक केस, साधारण उंच आणि मनाने हळवी. आई-बाबांची लाडकी. "नित्या बाळा, अगं पाहुणे येतीलच आता. इथं काय बसलीस अशी? लवकर तयार हो." तिची आई म्हणजेच सुमतीबाई बोलतच नित्याच्या खोलीत तिला बघायला आल्या. आज नित्याला बघायला पाहुणे येणार होते. कालच बाबांनी सांगितलं होतं. म्हणूनच आज नित्याला त्याच्या आठवणी जास्तच आठवत होत्या आणि ती त्याच्या आठवणीत फार बुडली होती. त्याने कारण न देता तिला सोडलं जरी असलं तरी तिचं फक्त त्याच्यावरच प्रेम होतं. कसं विसरणार ती त्याला? पहिलं प्रेम होता तो. तरीही आई-बाबांच्या खुशीसाठी ती लग्नाला हो बोलली होती. त्यांना सांगू शकत नव्हती ती आणि त्यांना दुःखी बघायचेही नव्हते तिला. आईच्या आवाजाने ती एकदम भानावर आली. तिने आईच्या नकळत स्वतःचे डोळे पुसले आणि चेहऱ्यावर स्मित आणत वळून आईकडे बघत म्हणाली, "हो गं माझी लाडकी आई, होते तयार. ए आई, तुझी साडी शोभेल ना गं मला? नाहीतर राहू दे, मी ना मस्त छानसा एक ड्रेस घालते. काय, चालेल ना?" ती आपले रडल्याचे लपवण्यासाठी बोलत सुटली. पण आई ती आईच. आईने लगेच ओळखले ती रडत होती ते. "काय झालं बाळा? रडत होतीस का? बाळा लग्नाला तयार नाहीस का? सांग मला. तसं असेल तर बाबांना सांगेन मी सगळं थांबवायला." आई अगदीच काळजीने बोलू लागली. "अगं ए आई, तसं काही नाही गं." आईला मध्येच थांबवत नित्या म्हणाली. ती पुढे म्हणाली, "भीती वाटते गं थोडी तुम्हाला सोडून जायला लागणार आता. तुम्ही सोबत नसणार माझ्या, म्हणून थोडं नाराज झाले. बाकी काही नाही. तुम्हाला तर बाई खूप आनंद होत असेल ना मी नसणार आता तुम्हाला त्रास द्यायला. मला लांब पाठवून खुश व्हाल." नित्या लटक्या रागात गाल फुगवून म्हणाली. "वेडाबाई, तुला लांब करून आम्ही कसं खुश राहणार गं? तू तर आमचा जीवच आहेस. जीवाला लांब करून कोणी खुश होतील किंवा राहतील का?" आई तिला समजावत नाराजीनेच बोलली. "पण प्रत्येक मुलीला लग्न करून जावंच लागतं गं. जगाची रीत असती. तुला काय, मला काय, सारखीच.
मी नाही का आले? आमचा आनंद तर तुझ्याच आनंदात आहे बाई. तू खुश तर आम्ही खुश. बाकी काही नको. नित्याच्या डोक्यावरून हात फिरवत आई बोलत होती. आईला हळवी झालेली बघून नित्या तिला हसवायला लढीवारपणे म्हणाली, ए आई, घरजावई बघायचा का गं? बघ मला कुठे जायला लागणार नाही. आपण नेहमी सोबत असू. आणि तू ना त्याला सासरवास कर. मज्जा ना? चल हट पागल. अगं बाई, बोलत काय बसली मी तुझ्याशी? भरपूर काम आहेत बघ मला. चल तयार हो लवकर. मी बाकीचे आवरते. पाहुणे येतीलच आता. आई बोलल्या आणि नित्याच्या डोक्यावरून हात फिरवून कपाळावर किस केला आणि खाली निघाल्या. जाणाऱ्या आईच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत नित्या विचार करू लागली. ज्या व्यक्तीने काही कारण न देता अचानक आपल्याशी नातं तोडलं अशा व्यक्तीच्या मागे आपण रडत बसायचं नाही. परत भूतकाळात डोकवायचं नाही. स्वतःलाच का त्रास करून घ्यायचा? ज्यामुळे आपले आईवडील दुःखी होतील असं काही करणार नाही. भूतकाळाला मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवेल आणि आई-बाबांच्या खुशीसाठी त्यांनी निवडलेल्या व्यक्तीशी एकनिष्ठपणे संसार करायचा असा निर्धार मनाशी पक्का करून ती भानावर येत तयारीला लागली. खाली हॉलमध्ये बाबा बसलेले खूप आनंदी होते. ते आज त्यांच्या लाडक्या मुलीला आज पाहुणे बघायला येणार होते. आई स्वयंपाकघरात नाश्त्याचे बघत होती. घरभर त्यांचा घमघमाट सुटला होता. सगळीकडे आनंदी वातावरण दिसत होतं. त्यांनी आईला आवाज दिला, अगं झालं की नाही तुझं? येतीलच ते आता. आटपा जरा लवकर. हो, झालं बघा माझं. आईने सांगितले. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. बाबांनी जाऊन दार उघडलं आणि हसतच सगळ्यांचे स्वागत केलं. मुलाच्या वडिलांना वसंतरावांनी अगदी कडकडून मिठी मारली. बालपणीचे मित्र जे होते दोघे. मारणार कसं नाही मग? म्हणजेच मुलगा हा त्यांच्या मित्राचा कमलाकर होता. मागून आई पण हसतच आली आणि नमस्कार करत बसायला सांगितले. सगळे आत येत सोफ्यावर बसले. बाबांच्या आणि कमलाकररावांच्या तर मस्त गप्पा सुरू झाल्या. मीनाताई, मुलाची आई पण त्यांच्याशी बोलण्यात मग्न झाल्या. सुमतीबाईंनी सर्वांना पाणी आणि नाश्ता दिला व त्या नित्याला आणायला तिच्या खोलीकडे गेल्या. या सगळ्यात मात्र बिचारा मुलगा त्रासून गेल्यासारखा वाटत होता. कारण यात त्याला काडीचाही इंटरेस्ट नव्हता. त्याला तर लग्नच करायचं नव्हतं. पण आई-वडिलांच्या धमकीने येथे आला होता. आणि त्याची अवस्था बघत त्याचा मित्र जो त्याच्यासोबत आला होता तो मस्त एन्जॉय करत होता. इकडे नित्याची आई जसं तिच्या रूममध्ये आल्या, तिला बघते जागीच थबकल्या. तोंड उघडंच राहिलं. नित्याचे ते लांघवे रूप बघून मनातच खुश झाल्या. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. आपल्या लेकीला पहिल्यांदाच त्या साडीत बघत होत्या. लाल रंगाची पिवळा काठ असलेली साडी नित्याने घातली होती. कानात मध्यम डोळे, केसांची लांब वेणी, गळ्यात बारीकसा गोफ, चेहऱ्यावर फक्त थोडासा पावडर, नाजूक ओठांवर हलकीशी लाल रंगाची लिपस्टिक, डोळ्यात काजळ, हातात दोन-तीन बांगड्या, बस. तरी ती खूप सुंदर दिसत होती. साडीत अगदी खुलून दिसत होती ती. आपली लेक कधी एवढी मोठी झाली हा विचार करत आईला वाटले त्यांचीच नजर लागेल की काय तिला. म्हणून त्यांनी डोळ्यातला थोडासा काजळ काढला आणि नित्याच्या कानामागे लावत म्हणाल्या, नजर लागावी अशीच सुंदर दिसतेस बाळा. माझीच नजर लागेल की काय असं वाटतंय. खरंच खूप सुंदर दिसतेस. माझी मुलगी कधी एवढी मुली कधी एवढ्या मोठ्या होतात कळतच नाही. कालपर्यंत मागं मागं करणारं माझं इवलंसं पिल्लू फार मोठं झालं, दुसऱ्याच्या घरी जाणार आता. आई थोड्या नाराज होत म्हणाल्या, आई अशी काय गं, तू रडवणार आहेस का मला? मग माझं डोळ्याचं काजळ वाहून जाईल बघ. मला पसंतच करणार नाही तर मुलाकडचे, चालेल का? आईचा मूड ठीक करायला नित्या नाटकीपणे बोलली. हो गं बाई, चल आता पाहुणे बसले आहेत खाली. मी काय तुझ्याशी बोलत बसले, चल लवकर. म्हणतच त्या नित्याला घेऊन निघाल्या. खाली गप्पात रंगलेल्या पाहुण्यांना काही भान नव्हतं. बिचारा तो मुलगा नाईलाजाने बसला होता. तेवढ्यात कमलाकररावांचे लक्ष पायऱ्यांवरून येणाऱ्या नित्या आणि सुमतीबाईंकडे गेले. ते बोलले, ही बघा आपली माझी होणारी सून. बाबांचे बोलणे ऐकून मुलाचे लक्ष पायऱ्यांकडे येणाऱ्या नित्याकडे गेले आणि तिला बघून त्याला धक्काच बसला. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.